वाल्मिक कराड सरपंच हत्या प्रकरणातला आरोपी, ज्याच्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झालाय, मकोका लागलाय. आणि या सगळ्यानंतर कराडच्या बाजूनही त्याचे समर्थक मैदानात उतरलेत. आंदोलन केलं जातंय. कुणी आपलं आयुष्य संपवण्याचाही प्रयत्न करतंय. पण या सगळ्यात पुढं आहे त्या वाल्मिक कराडच्या पत्नी मंजली कराड, ज्यांनी जरांगेंना थेट विनवणी केलीये.
आज माया बहिणीवर जर अन्याय होत असेल, त्यांच्या कुटुंबावर अन्याय होत असेल, तर तिला पूर्ण अधिकार आहे तो न्याय मागण्याचा आणि तो न्याय मी आज मागत आहे. तो न्याय तुम्ही कसा देणार आहे हे मला तुम्ही सांगावं. जातीवाद करून फक्त तुम्ही मराठा समाजाचे एकटेच आहेत का? संतोष भाऊ एकटेच मराठा समाज, मी सुद्धा मराठा समाज, मला सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे ना. मग तो न्याय तुम्ही कसा देणार आहे हे तुम्हीच मला सांगावं.
म्हणूनच प्रश्न तयार होतो, मंजिली कराड आहेत तरी कोण? वाल्मिक कराड आणि मंजिली कराड यांचं लग्न कसं झालं? त्यांची लव्ह स्टोरी काय? आणि वाल्मिक कराडचे किती व्यवहार त्यांना माहिती आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत आपण पाहूयात. गोष्ट एकोणीसशे नव्वदच्या दशकातली. स्थळ परळीचं वैद्यनाथ महाविद्यालय. कोल्हापूरची एक मुलगी पदवीच्या शिक्षणासाठी तिथं दाखल झाली, कारण तिच्या वडिलांना परळीच्या थर्मल प्लांटमध्ये नोकरी लागली आणि तिनं पश्चिम महाराष्ट्र सोडून मराठवाड्यात पहिल्यांदाच पाऊल ठेवलं. नाव मंजिली कदम. हळूहळू कॉलेजातल्या मुलामुलींशी ओळख होऊ लागली आणि अशातच एका तरुणाशी ओळख झाली. त्याचं नाव वाल्मिक कराड. ज्या काळात मुलं आणि मुली बोलणंही गैरसमजलं जायचं, त्या काळात हे दोघे मित्र झाले. पदवीची तीन वर्ष दोघांनीही सोबत काढली. हळूहळू कॉलेज संपत आलेलं, त्यातच घरचेही लग्नासाठी मागे लागलेले. पण वाल्मिक आणि मंजिली यांचं प्रेम पुढं आलेलं होतं. मंजिलीनं घरात याबाबत सांगितलं, पण प्रचंड विरोध झाला. पण शेवटी घरच्यांचा विरोध झुगारून मंजिली यांनी वाल्मिक सोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि एकोणीसशे नव्वद साली वाल्मिक आणि मंजिली यांचं लग्न झालं. एका बाजूला कराड राजकीय क्षेत्रात पुढे जात होता, पण मंजिली कधीही पुढे आल्या नाहीत. पडद्यामागे त्या कराडचं घर सांभाळत होत्या. हेच नाही तर त्याच्या संपूर्ण आर्थिक व्यवहारांचा साक्षीदार मंजिली असल्याचा पोलिसांना संशय आहे. वाल्मिक कराडनं मंजिलींच्या नावावर पिंपरी चिंचवडमध्ये फ्लॅट आणि प्रॉपर्टी घेतल्या. त्याबद्दलचे सर्व व्यवहार त्यांना माहीत आहेत.
वाल्मिकनं परदेशातही प्रॉपर्टी घेतल्याचा आरोप सध्या होतोय. त्याचीही माहिती मंजिली यांना असल्याचं बोललं जातंय. कराडच्या आर्थिक व्यवहाराचा काही भाग त्या सांभाळत असल्याचं सूत्र सांगतात. कॉलेजातला वाल्मिक कराड ते परळीतला आका झालेला वाल्मिक कराड हा सगळा प्रवास मंजिली यांनी पाहिलाय. राजकारणात काय सुरू आहे हेही त्यांना चांगलं माहीत असल्याचं त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेवरून कळतं. त्यामुळंच वाल्मिक कराड सुटेपर्यंत संघर्ष करत राहणार असल्याचं त्या बोलतात. कराड राजकीय जीवनात असताना मंजिली कुटुंब सांभाळत होत्या. जरांगेंना भाऊ म्हणत त्यांनी मराठा बहिणीला न्याय द्या असंही बोलून टाकलंय.